आपल्या सर्वांचे आवडते मित्र आदरणीय किरणजी देशमुख सरांची अभ्यासक्रमाच्या मंडळावर यावर्षी निवड झालेली आहे. खरं म्हणजे खूप कुशाग्र बुद्धिमत्ता त्यांची आम्ही अनेक ट्रेनिंगमधून बघितलेली आहे. वडिलांचं सुद्धा इंग्रजी अत्यंत अस्लिखित आणि प्रभावीपणे होतं आणि किरणनी तो वारसा प्रभावीपणे जपलेला आहे. ताई पण शिक्षिका आहे. असं शिक्षण क्षेत्रात पवित्र काम करणारे, शिक्षण क्षेत्राला न्याय देणारे आमचे मित्र अत्यंत प्रामाणिकपणे ज्या ज्या शाळेवर जाईल त्यांनी ती शाळा उंचीवर नेलेली आहे. आणि म्हणून महाराष्ट्र शासनाने त्यांची दखल घेऊन अभ्यासक्रमाच्या परीक्षा मंडळावर आमच्या जालना जिल्ह्यामधून फक्त दोनच व्यक्तींची निवड झालेली आहे, एक कुमावत सर आणि दुसरे किरणजी देशमुख सर. आणि म्हणून उपशिक्षणाधिकारी आदरणीय शामरावजी देशमुख सर, कर्तव्यदक्ष मुख्याध्यापक आदरणीय अरविंदजी खरात सर, राजेंद्रजी कायंदे सर, विनयजी जोशी सर, राजूजी राजपूत सर, आदरणीय मुर्तडकर सर, मी जगत घुगे, आम्ही सर्वांच्या वतीने एक कौटुंबिक सत्कार त्यांचा या ठिकाणी सन्मान ठेवलेला आहे. किरणदादा, तुमच्यासारखी माणसं या शिक्षण क्षेत्रात आणखी ते शिक्षण क्षेत्राचं नाव उंचीवर नेतात आणि नक्कीच आज वडिलांचा आम्ही पाहतोय आदर्श तसंच आहे, तसं तुमचं सुद्धा आदर्श कार्य आम्ही बघितलेलं आहे. संघटनेत काम करत असताना या माणसाने अधिलंघन कोंढाण्याचे प्रथमतः प्राधान्य आपल्या शाळेला, आपल्या ज्ञानदानाला दिलेलं आहे. त्यांचे विद्यार्थीसुद्धा असे खडखड अस्लिखितपणे इंग्रजी बोलतात, अध्यापनावर त्यांची कमांड आहे, सहज रुचेल पचेल आवडेल त्या भाषेमध्ये अनेक ट्रेनिंग त्यांनी यशस्वी केलेलं आहेत आणि आजही तुमच्या या निवडीमुळं जालना जिल्ह्याची मान उंचावलेली आहे. म्हणून मी सर्व मित्र परिवाराला विनंती करतो की जोरदार टाळ्या वाजवून आपण त्यांचं अभिनंदन करूया, त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देऊया. आम्हाला तुमचा सार्थ अभिमान आहे. Heartily congratulation.
Thank you very much. Thank you सगळ्यांचं.